भ्रष्टाचार करतात तसं बघताना हे दुर्दैव आहे मुलं मुला वागत असतील ते मंत्राचा दोष आहे संस्कार हे महत्वाचे असतात पहिले कुटुंबातले संस्कार घरचे संस्कार गावाचे संस्कार समाजाचे आज राळेगन स्थितीमध्ये एवढा मोठा गाव आहे पण कधी गडबड नाही गोंधळ नाही वाईट कधी वागत नाही तेव्हा हे त्यांच्या मध्ये रुजवलं पाहिजे ते कुठेतरी अपर पडतो त्याच्यामुळे कधीतरी घडत आहे त्या मंत्र्यांना आणि त्या मंत्र्यांच्या मुलांना काय सल्ला देणार तुमचं एवढं म्हणजे वय झालंय तरी तुम्ही जनतेसाठी झटताय त्यांना सल्ला एकच आहे की मानवी जीवन जे जी मिळालं ते कशासाठी मिळालं फक्त खायचं प्यायचं जीवन क चैनबाजी करून जीवन करून मरायचं एवढ्यासाठी जीवन नाही मानवी जीवन काही विशिष्ट जीवन आहे ईश्वराने तुम्हाला ज्ञान दिलंय बुद्धी दिली शक्ती दिली की मी कोण आहे मी कुठून आलो आहे माझं कर्तव्य काय मला जायचं कुठं हा सर्व विचार करण्यासाठी तुम्ही जीवनात विचार केला पाहिजे का विचार केला तर तू तु, तुमच्याकडून वाईट होणार नाही असंच एक पुण्यामध्ये घडलं आहे अजित पवारांच्या मुलाने अठराशे कोटी रुपयाची जमीन तीनशे कोटी रुपये मध्ये खरेदी केली आहे त्याच्यावरून आता वादविवाद सुरू झालाय कसं बघता तुम्ही एवढं वर्ष जनतेसाठी काम करतायत वयाचे ऐंशी वर्ष होत आले ज्यांचं कर्तव्य त्यांच्यासोबत आपण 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 आपल्या कर्तव्यानुसार चालत राहायचं आता देशाची लोकसंख्या एवढी आहे कुठं कुठं आपण लक्ष देणार पण आपण प्रयत्न करायचा चांगलं वागणारे लोक हे असतील चांगल्या मुला मुलांच्यावरती संस्कार करायचे आणि त्याच्यामध्ये सुधारणा कशा होतील हा पाहायचं या जमिनीचे जे गैरव्यवहार होत आहेत त्यांना महाराष्ट्र मध्ये त्याच्यावरती आता कारवाईची मागणी होती कारवाई झाली पाहिजे पण नुसत्या कारवाईने सामना सरकारने धोरणं अवलंबले कठोर पावलं उचललं पाहिजे अशा वागणाऱ्या लोकांना कडक शासन केलं पाहिजे असे निर्णय घेतले तर परिणाम महत्वाने हो ओके okay. अण्णा नऊ तारखेला फडणवीस यात आहेत मुख्यमंत्री येणार आहे आपल्या कार्यक्रमाला अण्णा दुसरी गोष्ट आता निवडणुका पण समोर आलेल्या या आहे यामध्ये बऱ्याच असे दुबार नाव डुप्लिकेट नाव त्याच्यामध्ये आढळून आलेले आहेत कस बघतो अण्णा हे ना, एक नाव ते डुप्लिकेट म्हणतो आपण एकाच माणसाचे चार चार नावं आलेले हे दुर्दव आमचा आहे भारतासारख्या देशामध्ये इलेक्शन लावत चांगल्या माणसाने पुढे जावं गाव समाज देश समोर ठेवा अशा ठिकाणी हे घडत हे दुर्दैव अन्न आपण दिल्लीमध्ये ज्यावेळेस निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस आपण मागणी केली होती बॅलेट पेपरची आता ईव्हीएम मध्ये पण घोटाळे वाढल्यात असे आरोप होतोय तसं बघता बॅलेट पेपरवर घेतलं पाहिजे ते काढणं जर पुढे पुढे पडणार पु